नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण डीपनेकची कटिंग करणार आहोत आणि बऱ्याचशा ताईंची मला कमेंट आलेले आहेत की डीपनेक कटिंग आणि स्टिचिंग केल्यानंतर आमचे शोल्डर गळतात, तर त्यासाठी आपल्याला काय बदल करायचे ते बघणार आहोत. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व साईज, सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तसंच परकरचे सुद्धा पेपर पॅटर्न आहेत, नऊवारी साडींचे पेपर पॅटर्न आहेत. जर तुम्हाला यातले कुठलेही पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, प्लास्टिकच्या कापडपासून आपण तयार केलेले आहेत. पाण्यात टाकलं तरी ते खराब होत नाही, फाटत नाही, लाईफ टाईम टिकणारे आहेत. आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सविस्तर माहितीही कॉलवरती दिली जाते. सर्वात आधी आपण इथं लाईन मारून घेऊयात, म्हणजेच रेष मारून घेऊयात. मी इथे सरळ रेष मारून घेतलेली आहे. 36 साईजची आपण कटिंग करणार आहोत. उंची तयार 14 इंच, त्यात 1 इंच मी वाढवलेला आहे, म्हणजेच 15 इंच. डीप नेक तुम्हाला जर 10 इंचचा गळा घ्यायचा असेल तर आपल्याला 6 इंच शोल्डर घ्यायचा आहे 10 इंच गळ्यासाठी. 6.5 इंच मुंडा, चेस्टचं माप टाकून घेऊयात. 36 साईज, 36चा चौथा भाग 9 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन. कमरेचं माप घेऊयात 32 साईज. प्रत्येकाने आपापल्या ब्लाऊजच्या कमरेवरून माप घ्यायचं आहे. प्रत्येकाचं कंबर 36चं 32 इंच असेल असं नाही, 33, 32, 32.5, 34 असं जे काही असेल त्याचा चौथा भाग टाकायचा आहे. पाठीमागचा टक्स 1 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन असे हे पूर्ण माप टाकायचे आहेत. बाकी जे मी माप टाकलेले आहेत शोल्डर मुंड्याचे आहे तसेच माप घ्यायचे आहेत. अर्धा इंचवरती आपल्याला इथं पॉईंट करून घ्यायचा आहे, मोजून घ्यायचं आहे अर्धा इंच. मी तुम्हाला मोजूनही दाखवते मी घेतलेलं. बघू शकता हा जो पॉईंट आहे इथून बरोबर अर्धा इंच आलेला आहे. 1.5 इंचावरून मुंड्याला आकार द्यायचा आहे. 1.5 इंचावरून मी मुंड्याला आकार देत आहे आणि आकार बघू शकता मी कशा पद्धतीने दिलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला आकार द्यायचा आहे. मुंड्याचा आकार जरी चुकला तरी मुंड्यामध्ये फुगा येतो, कापड गोळा होतो आणि शोल्डर गळण्याचे चान्सेस असतात.
तर आपला गळा डीपनेक आहे आणि आपल्याला शोल्डरचे मापं कसे घ्यायचेत आणि किती घ्यायचेत मी सांगितलेलं आहे. गळा रुंदी आपल्याला 2.25 इंच घ्यायची आहे. आता बऱ्याचशा महिलांचं म्हणणं असेल की 2.25 इंच गळा रुंदी घेतल्यानंतर हा जो भाग आहे हा खूप मोठा होतो, तर बरोबर तो कसा कमी करायचा तेही मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बऱ्याच ताईंची मला मागे कमेंट आलेल्या होत्या की शोल्डर पट्टी जी आहे ती कमी हवी असते आम्हाला, तर ती कमी कशी करायची तेही मी तुम्हाला सांगणार आहे. 10 इंच तयार गळा, तर त्यासाठी अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं असतं. तर इथं आपण टिक करून घेतलेला आहे. आता इथं आपण 2.25 इंच घेतलेला आहे आणि इथं पण 2.25 इंच घेऊन आपला गळा डीप म्हणजे पसरट होणार नाही, तर त्यासाठी आपल्याला मार्किंग करून घ्यायची 1 इंचावरती. फक्त आपल्याला इथं वाढवायचं, इथं वाढवायची गरज नाही. समजा इथं वाढवलं तुम्ही तर शोल्डर गळू शकतात, त्यासाठी आपण इथं किती घेतलंय 2.25 इंच प्लस 1 इंच असं 3.25 इंच घेतलेलं आहे. क्रॉसमध्ये लाईन आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुमचा हा पसरट गळा तयार होईल. आणि तुम्हाला यापेक्षा कमी पसरट हवा असेल तर 2.25 इंच प्लस अर्धा इंच, 2.25 इंच प्लस अर्धा इंच असं हे माप टाकायचं. इथं काहीही चेंजेस करायचे नाही. आता शोल्डर पट्टी ज्या महिलांना लहान हवी आहे त्यासाठी काय करायला लागेल ते सांगते मी तुम्हाला. आधी तर आपण डीपनेकसाठी 0.25 इंच शोल्डरच्या साईडला, सॉरी गळ्याच्या साईडला डाऊन करून घेऊयात. तर इथं मी गळ्याच्या साईडला डाऊन केलेलं आहे. जर तुम्ही हे डाऊन केलं नाही तरीही तुमचे शोल्डर गळू शकतात. आता आपण हा भाग मोजून घेणार आहोत किती इंच येतोय. हा भाग आहे बरोबर 3.5 इंच, म्हणजे तुमचा तयार किती होणार आहे 2.5 इंच. 1 इंच आपलं शिलाई मार्जिन जातं, अर्धा इंच शोल्डर बाही जॉईन करण्यात आणि अर्धा इंच गळपट्टी जॉईन करण्यात. आणि तुम्हाला फक्त 2च इंचाची हवी आहे. आता जसं ही आपली 2.5 इंचाची येणार आहे, तुम्हाला 2च इंचाची हवी आहे, तर आपल्याला मायनस करून घ्यायला लागेल. आधी काय करायचं आहे, हे 3.5 इंच आहे तर याच्या अर्धा अर्धा इंचावरती आपण टिक करून घेऊयात. हे आहे शिलाई मार्जिन आणि हे पण आहे शिलाई मार्जिन आपलं, बरोबर. आता मोजून घ्यायचं आपल्याला हे किती इंच आलं, बरोबर 2.5 इंच तयार होणार आहे. पण तुम्हाला ते 2.25 इंच हवी आहे, सॉरी 2च इंच हवी आहे, तर त्यासाठी काय करायला लागेल, मग आपला किती इंच शिल्लक राहतो, 2 इंच हवी आहे तर अर्धा इंच शिल्लक राहतो. मग अर्धा इंचसाठी काय करायला लागेल आपल्याला, 0.25 इंच ह्या साईडला आणि 0.25 इंच ह्या साईडला, मग राहिली फक्त आपली तयार 2 इंच. जर तुम्हाला शोल्डर पट्टी लहान हवी असेल तर अशा पद्धतीने शोल्डर पट्टी ही मोजून घ्यायची असते. 3.5 इंच असेल तर तयार आपली ही 2.5 इंच होणार आहे आणि 2.5 इंचापेक्षा तुम्हाला कमी हवी असेल तर अशा पद्धतीने अर्धा इंच आपला शिल्लक राहतो, बरोबर. हे 2.5 इंच आलेलं आहे तयार.
अडीचपेक्षा तुम्हाला कमी हवी आहे म्हणजे 2 इंचाची हवी आहे, तर त्यासाठी अर्धा इंच आपला शिल्लक राहतो. मग तो अर्धा इंचला कसं करायचं, पाव इंच ह्या साईडला, पाव इंच ह्या साईडला. तर जे ब्लॅक कलरचं आपण टिक करून घेतलेलं आहे त्यापेक्षा कमी घ्यायचं एक एक पॉईंट. का कमी घ्यायचं आहे, कारण अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे. अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे. मी आता तुम्हाला पुन्हा मोजून दाखवते. हे ज्या दोघं लाईन आहेत इथं आलं पाहिजे बरोबर. आपलं किती इंच आलं पाहिजे, 2 इंचासाठी 3 इंच आलं पाहिजे, बरोबर 3 इंच येते. बघू शकता तुम्ही, इथून डाऊन केलेला आहे, इथून डाऊन केलेला आहे. म्हणजेच तुमच्या लक्षात आलं असेल की तयार आपल्याला जेवढी हवी आहे त्यात आपल्याला 1 इंच प्लस करायचा आहे. 1 इंच कसा प्लस करायचा आहे, अर्धा इंच ह्या साईडला, अर्धा इंच ह्या साईडला. मधला जो रेड कलरचा मार्क आहे तो बरोबर तयार होणार आहे 2 इंच. बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला ब्लू कलरने टिक करून दाखवते, वाटलं तर लक्षात येईल तुमच्या. आता हे जे 2 इंच तयार आहे, आपल्याला समजा 2 इंच तयार घ्यायचे आहे तर त्यासाठी अर्धा इंच ह्या साईडला टिक करायला लागेल, अर्धा इंच ह्या साईडला, म्हणजे मायनस किती झालंय आपलं, पाव पाव इंच. ठीक आहे, किती इंच झालेलं आहे, पाव पाव इंच. तर पाव इंच आपल्याला अशा पद्धतीने ही लाईन घ्यायची आहे. तयार जर तुम्हाला 2 इंच हवी असेल अशा पद्धतीने थोडा आपला गळा इथं पाव इंच पसरट होईल. जसं की आपण 2.25 इंच गळा रुंदी घेतलेली होती, तर आपली गळा रुंदी किती इंच येणार आहे, 2.5 इंच होणार आहे. तीही मोजून दाखवते मी तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपल्याला मोजून घ्यायचे, म्हणजेच आपली गळा रुंदी आलेली आहे इथं 2.25 इंच ऐवजी 2.5 इंच, पाव इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. पण नेहमी मोजायचं कसं असतं, जसं मी तुम्हाला सांगितलं, आता आपण इथून गळा रुंदीचं माप घेतलेलं आहे तर आपलं तयार माप त्यापेक्षा 1 इंचने कमी होणार आहे. तर अशा पद्धतीने हे मापं टाकायचे आहेत. आणि तुम्हाला गळा जर पसरट करायचा असेल तर अशा पद्धतीने पसरट गळा करून हे माप टाकायचं आहे, म्हणजेच तुमची शोल्डर पट्टी अगदी कमी होऊन जाईल. आणि पाठीमागचा जो टक्स आहे तुम्हाला तुमच्या पद्धतीने घ्यायचा आहे. इथं मी तुम्हाला समजून दिलेला आहे. पुन्हा मी तुम्हाला एका याच्यावरती फक्त शोल्डरचं माप घेऊन समजून दाखवते. तर इथंही आपल्याला, तर हा जो भाग आहे इथंही आपला थोडा पाव इंच पसरट होणार आहे. मी इथं टिक करायचं विसरली, हे बघू शकता अशा पद्धतीने. इथं तर अगदी परफेक्ट आहे, इथं आपल्याला कमी जास्त करायचं नाहीये, फक्त इथं पाव इंच आपलं कमी झालेलं आहे. शोल्डर पट्टी तयार किती इंच येणार मी ते दाखवेल तुम्हाला. अशा पद्धतीने आपला हा पाठीमागचा भाग कट करून झालेला आहे.
आता हे जे रेड मार्किंग केलंय आपण हे बरोबर तयार होणार आहे, बरोबर. आणि हे जे उरलेला कापड आहे हा शिल्लक कशासाठी आहे, आपला शिलाई मार्जिनसाठी आहे. असाच तुमचाही शिलाई मार्जिनसाठी शिल्लक राहिला पाहिजे. लक्षात ठेवायचं आहे, जे मार्किंग आपण करतो ते तयार मापाचं असतं, त्यापेक्षा आपल्याला अर्धा अर्धा इंच मार्किंग हे ठेवायचं आहे. मी तुम्हाला फक्त शोल्डरचं माप घेऊन टिक करून दाखवते. समजा आता आपण 6 इंच शोल्डर घेतलेला आहे, फक्त शोल्डरचं माप दाखवते मी तुम्हाला. 6 इंच आपण शोल्डरचं माप घेतलेलं आहे. आता आपल्याला गळा रुंदी कमी हवी, जशी 2.25 इंच घेतली होती, 10 इंच गळ्यासाठी 2.25 इंच आपल्याला कमी घ्यायचे. माप टाकताना असंच टाकायचं आहे आणि नंतर तुम्हाला मायनस करायचं आहे. तर ही 3.5 इंच आलेली आहे, तर आपल्याला फक्त 2 इंच हवी आहे. तर त्यासाठी आपल्याला 0.25 इंच ह्या साईडने कमी करायचे. सोप्या पद्धतीने सांगते, 0.25 इंच ह्या साईडने कमी करायचं आहे. म्हणजे किती इंच आली, बरोबर 3 इंच आली. अगदी सोपी पद्धत मी इथे समजून सांगितलेली आहे. म्हणजे किती इंच आली, 3 इंच आली. तयार किती इंच होणार आता, 2 इंच होणार. 2 इंच कशी होणार, कारण 3 इंच आपण हे माप घेतलेलं आहे शिलाई मार्जिन सहित. किती मार्जिन सहित घेतलंय, शिलाई मार्जिन सहित. किती इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आपण, 1 इंच. 1 इंच का घेतलंय, अर्धा इंच आपल्याला बाही जॉईन करायला जातं, अर्धा इंच गळपट्टी जॉईन करायला जातं. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला हे माप टाकायचं आहे. हा गळ्याचं माप समजा तुम्ही, मी तुम्हाला छोटंसं मार्किंग करून दाखवलेलं आहे आणि हे मुंड्याचं माप आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे माप अशा पद्धतीने येणार आणि इथून हे टीक होणार आणि गळा रुंदी पसरणार. आलं लक्षात? आणि पहिलं मार्किंग हे आपलं असणार. हे पहिलं मार्किंग जे आहे ते 3.5 इंच आलेलं आहे आपलं आणि आपल्याला घ्यायचं आहे फक्त 2 इंच शोल्डर पट्टी. तर 3.5 इंचापासून आपल्याला फक्त अर्धा इंच कमी करायचं आहे. अर्धा इंच का कमी करायचं आहे, 2 इंच पट्टीसाठी, म्हणजेच आपल्याला 3 इंच घ्यायचं आहे हे. तर 3 इंच ज्या वेळेला आपण इथं मोजून घेऊ, पाव पाव इंच कमी केलं, अर्धा इंच मायनस करायचं आहे आपल्याला, 3.5 मधून 3च इंच होय आपल्याला, तर ते मायनस आपल्याला दोघंही साईडला करायचं आहे. म्हणजेच आपलं काय होईल, जी शोल्डर पट्टी आहे ती कमी होऊन जाईल. तुमचं इथं लक्षात आलंच असेल, अगदी सोप्या पद्धतीने मी इथंही करून दाखवलंय तुम्हाला. ज्या महिलांचं इथं लक्षात आलं नसेल त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, मी पूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तर कशा पद्धतीने आपल्याला मापं टाकायचे. तर आज आपण 36 साईजचा पाठीमागचा भाग जो गळा आहे तो पसरट कसा घ्यायचा ते दाखवलेला आहे.
आणि शोल्डर पट्टी जी असेल आपली ती कमी हवी आहे तर ती कशी कमी करायची, फक्त एका साईडने कमी करून चालत नाही. तुम्ही जर शोल्डरच्या साईडला कमी केली तर शोल्डर गळू शकतात आणि जरी गळ्याच्या साईडने कमी केली तरीही शोल्डर गळू शकतात, ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही. तर कमी करताना आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. जसं मी डाऊन करून घेतलं, मेन आपलं काय असतं, तुम्ही 1.5 इंचाची जरी घेतली शोल्डर पट्टी तरीही आपल्याला 1 इंच त्यात शिलाई मार्जिन ठेवायचे, राहिलेला पार्ट जो भाग असतो आपला अर्धा इंच 0.75 इंच तो दोघंही साईडला मायनस करायचा आहे, म्हणजेच तुमचं शोल्डर कधीच गळणार नाही. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला शोल्डर पट्टी कमी हवी असते, मग महिला काय करतात की गळ्याच्या साईडनेच आपण कमी करून घेत असतो शोल्डर पट्टी लहान येण्यासाठी, म्हणूनही शोल्डर गळू शकतात. शोल्डर गळण्याचे भरपूर कारण आहेत, जसं मी आता तुम्हाला सांगितलं तशा पद्धतीने, किंवा तुम्ही मुंड्याच्या साईडला कमी केलं तरी शोल्डर गळू शकतात. गळा रुंदी तुम्ही 2.5 इंचापेक्षा जास्त घेतली तरीही शोल्डर गळू शकतात, किंवा पाव इंच जसं आपण डाऊन करून घेतलं अशा प्रकारे जे पाव इंच आपण डाऊन करून घेतलं ते जरी तुम्ही केलं नाही तरीही तुमचे शोल्डर गळू शकतात. जर तुम्ही अशाच पद्धतीने व्यवस्थित मापं टाकले तर तुमचं शोल्डर कधीच गळणार नाही आणि ब्लाऊजचा जो गळा आहे पाठीमागचा तो अगदी गोल गरगरीत पसरट येईल. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व साईज सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न आहेत. तुम्हाला जर माझा आजचा डीपनेकचा गळ्याचा व्हिडिओ आवडला असेल आणि शोल्डर पट्टी कमी करायचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.